काय हो माऊली अजून येईना, दीड दोन तास होत आले चांगले.
हा ना, काय झालंय का नो? काच आवाज येऊ राहिले ग?
काय माहिती काय तिकडे जाऊन चालतंय. काय झालं?
अरे काय झालं रे तिथं? हे?
थांबा गमी.
उचला उचला, ये टा- टा- टारलीत टाका नीट.
काय यार पोरं हे मला मागाचे कांदे घेणं देण्याचे. इकडे पडेल पाहिजे तिकडं उचल. अरे ते ट्रॅक्टरच्या पुढे पडेल.
उचला पटकन.
ये बाई, इकडे पाय, ये, ये ना, उचल, ये उचल, नट उचल.
उचल.
लाव ट्रॉलीला. मला मागाचे
ते नट निघाले बहुतेक ना, याचे नट निघाले म्हणून पडले वाटतं ते कांदे. तनू पडली. तनू त्या अं, टा- टारलीच्या याच्यावर बसली होती का तू फाळक्यावर? मग कस काय पडली तू? असं नाही बसायचं, नीट बसायचं. हा उचला पटकन हे कांदे.
हाताने आज काढून दिले त्यांना. बरं का हो?
हा
ब्रेक फेल झाले असेल मला तरी वाटतं ट्रॅक्टरचे. असं एका एकी खाली नाही घुसायचं. ब्रेक फेल झाले का रे?
हा ब्रेक लागले नाही काय झालं तू? हा नाही लागलं ना, त्याचं ब्रेकचं काम करायला लागेल, ऑइल बिल टाकून पाहायला लागेल.
ब्रेकच लागले नाही बरं. तर मग भर पटापटा चालला.
हा
हा,
अरे तिकडे मार्केट बंद होऊन जाईल, चला लवकर.
भरले.
ब्रेक फेल झालं. मी त्यांना विचारलं तर ब्रेक फेल झाला. ते असे घाबरले, खोललं नाही, खो- उडी मारली नाही तिने, खोललं नट आणि खोललं ना, बाहेर पडली अशी.
आणि तिने उडी मारून का ग? मग का ग असं करीती?
मी नाही खोललं.
काय तुम्ही यार मला मागायचे कांदे नुकसान करून दिलं रे.
असं नाही करायचं. बरं झालं काय थोडक्यात गेलं, लागलं असं जास्त मग.
कोंबड्या.
लागलं जास्त मरू द्या, रस्त्याला नाही पडले ते बरं झालं.
चला ते जाऊ दे, तुम्ही ट्रॅक्टर काय मार्केटला घेऊन जाऊ नका, मीच घेऊन जातो.
र- र- रस
चल बाई घरी.
शंतनू रस्त्यावर ओढ आता तो ट्रॅक्टरचा.
अरे रस्त्याला नाही, एखाद्या गाडी घोड्याच्या खाली गेलो पण बरं झालं बाबा. बेकार काम आहे बाबा यांच्या यांच्या का द्यावा का नाही ट्रॅक्टर काय समजत नाही.
मग लहान पोराच्या भरोशावर काय खरं नाही भो.
एक काम करा, तुम्हीच जा आता, नाही तर याला पाठवू का?
हा ना.
हाय आले चांगलं.
ए तू जातो रे. हा
मी जाऊ नका.
पण तुला समजत आहे ना मार्केटचं?
हा
वय जा, विकून ये तेवढे कांदे, आम्ही त्या पोराला पाहतो.
बर चालेल, मी जातो.
वय जा, कर चालू, जाय वय ढळ.
बर जा.
चालू कर
जा, जा, जाय घेऊन व्यवस्थित जाय
व्यवस्थित जा बर का.
हा या चला.
मस्त आणि सगळे विकून ये बरं का.
आणि ते ब्रेक ब्रेकचं काम पाय बर का, फिटर का नेऊन. हळू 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 जाऊ दे, जाऊ दे.